गोलंदाज नाना, स्ट्राईक वरती अनुज आणि नॉन स्ट्राईक वरती अनुज. बघूया अनुजची सकाळपासून उत्कृष्ट पद्धतीने बॅटिंग बॉलिंग राहिलेली आहे दोन्ही सुद्धा. आता पुढचा चेंडू, हा चेंडू येतोय उत्कृष्ट पद्धतीने राईस झाला आणि हा चेंडू येतोय डॉट चेंडू. पहा प्रेशर प्रेशर आणि प्रेशर, दोघांवरती सुद्धा प्रेशर राहील. अनुज एक युवा खेळाडू आणि नाना एक अनुभवी खेळाडू. बघूया पुढचा चेंडू नाना यांचा अनुजसाठी. डॉट चेंडू आलाय तो. हा चेंडू मारलाय अनुज यांनी क्षेत्ररक्षक त्याच्या खाली आणि चेंडू जाईल सीमारेषा पार. दन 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 करत चौकार. पहा कुठेतरी फिल्डर तिथे स्लिप झाले, हाताला चेंडू ब्रश झाला आणि हा चेंडू जातोय सीमारेषा पार, चौकार. पहा 2 बॉल 4 धावा. पुढचा चेंडू नाना यांचा, चेंडू हवेत त्याच्या खाली स्वतः नाना त्यांच्या फॉलोथ्रू मध्ये उत्कृष्ट पद्धतीने झेल यशस्वी ठरले आहे. अनुषला जावं लागतंय माघारी. 3 बॉल आणि 4 धावा. तर हे दोन्ही संघाने लवकर लवकर स्पीड घ्यायचंय. चरण संघ आपला फलंदाज लवकरात लवकर मैदानात जायला सांगा. सुजित सुजित न्यू बॅट्समन सुजित. पुढचा नाना यांचा पुढचा चेंडू सुजितसाठी. बघूया सुजित काय करतायत, कोणत्या पद्धतीने फटका मारतात. हा चेंडू येतोय डॉट बॉल. पहा नाना उत्कृष्ट पद्धतीने चेंडू राईज करतायत आणि हा चेंडू कुठेतरी line miss, white ball, white चेंडू. पुढचा चेंडू नाना यांचा. हा चेंडू सुद्धा फटका मारलाय, त्याच्यावरती किती धावा येतात बघूया. एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न, दुसरी धाव देखील पूर्ण, तिसरीचा प्रयत्न, तिसरी धाव देखील यशस्वी रीतीने पूर्ण. पहा कुठेतरी विकेट किपर स्लाइड झाले आणि त्याच्यानंतर 3 धावा. पहा कुठेतरी मिस फिल्डिंग करुंगली संघाची, त्याच्यानंतर 3 धावा. पुढचा चेंडू नाना यांचा. उत्कृष्ट पद्धतीने हाताळलेला हा चेंडू, स्पीड स्पीड आणि स्पीड. फलंदाजाला चेंडू दिसला सुद्धा आला कसा आणि गेला कसा हे कळलं सुद्धा नाही. उत्कृष्ट पद्धतीने हा चेंडू हाताळला नाना यांनी.
टीमची वाढती धाव 8. पहा शेवट चेंडू असेल नाना यांचा. बघूया काय करतंय या चेंडूवरती. चेंडू मागच्या क्षेत्रात मारलाय, कोणताही क्षेत्ररक्षक त्याच्या खाली नाही आणि हा चेंडू जाईल सीमारेषा पार. येतोय दंदन दंदन करत चौकार. पहा कृपया फास्ट घ्यायचा आहे चरण संघ, आपण लवकर लवकर क्षेत्ररक्षक मैदानात पोहोचवायचं आहे आणि क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. गुढे संघ आपण कॅप्टन इथं स्टेजवरती फायनल खेळवायचे आहे, तरी लवकरात लवकर स्टेजवरच्या इथं यायचे सर्वांनी. अंकुश भाऊ आपण लवकरात लवकर आपली टीम घेऊन स्टेजच्या इथे यायचं आहे. 12 धावा झाल्या, 13 धावाचे टार्गेट करून संघाला. पहा लवकरात लवकर चरण संघ यांनी स्पीडअप घ्यायचा आहे.
येस, पाचगोनी गावचे एक लेजंडरी गोलंदाज विकासदादा यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान अमर मराठे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते, गणेश माने यांच्या शुभ हस्ते विकासदादांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. म्हणजेच एक स्टार गोलंदाजाच्या हस्ते एक लेजंड गोलंदाजाचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. चला लगेच आपले फलंदाज पाठवा, लगेच मॅचला चालू करायचे नाही. गुडे संघ फायनल एक ओव्हरची खेळवली जाईल, आपला कर्णधार या ठिकाणी लगेच पाठवून द्या. यस, धन्यवाद. लगेच आपण यस ज्यांचा हा मंडप आणि संपूर्ण लाइटिंग पाहताय आपण, असे विक्रमदादा वेट्टा यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. या विक्रमदादा, या विक्रमदादा वेट्टा यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. यस, गणेश माने सर आपल्याला पहिला चेंडू रनआउटच्या स्वरूपात पहिला धक्का लागलाय. 5 चेंडू 13 धावांची गरज. चला जरा घाई करा संतोष.
विजय रेटरेकर यांचा सत्कार करण्यात आहे, त्यांनी कृपया यायचा आहे. पुढचा चेंडू अनुज यांचा, स्ट्राईक वरती संतोष. बघूया संतोष काय करतात. एक फिरकी गोलंदाज आहे, हवे चेंडू, त्याच्या खाली क्षेत्ररक्षक पकडला जातोय. हा चेंडू येतोय डॉट चेंडू. 2 चेंडू डॉट काढलेत अनुज यांनी उत्कृष्ट पद्धतीने. विजय रेटरेकर यांचा सन्मान करण्यात येत आहे सचिन माने यांच्या हस्ते, तरी त्यांनी त्यांचा स्वीकार करायचा आहे. तिसरा चेंडू, हा देखील चेंडू उत्कृष्ट पद्धतीने हाताळला अनुज यांनी. पहा उत्कृष्ट पद्धतीने गोलंदाजी करतोय अनुज आपल्या चरण संघासाठी. एक युवा टॅलेंट जोर जबरदस्त गोलंदाजी करताय अनुज आपल्या संघासाठी. 3 चेंडू आणि 12 धावेची आवश्यकता. 5 स्ट्राईक वरती आता रोहित. बघूया रोहित काय करतोय आपल्या माजी करुंगली संघासाठी. पुढचा तिसरा चौथा चेंडू, हा देखील चेंडू वाईट +1 आणि रनआउटच्या स्वरूपात संतोष यांना जावं लागतंय माघारी. आता मात्र 3 चेंडू आणि 10 धावांची आवश्यकता. पुढचा चेंडू रोहितसाठी उत्कृष्ट पद्धतीने हा स्ट्रेटला मारला, त्याच्या खाली क्षेत्ररक्षक. बघा कितपत धावा येतात चेंडूवरती, 2 धावा घेण्यात यशस्वी. आता महा कुठे होती मॅच आणि कुठे आली मॅच. 2 चेंडू आणि 8 धावांची आवश्यकता करुंगली संघासाठी. अजून रोहित स्ट्राईक वरती आहे, रोहित स्ट्राईक वरती आहे तोपर्यंत करुंगली संघाची उम्मीद अजून जागे आहे. पुढचा चेंडू अनुज यांचा रोहितसाठी, हा फटका मारलाय मिस टाइम स्ट्रोक, त्याच्या खाली क्षेत्ररक्षक. बघूया कितपत धावा येतात त्या चेंडूवरती. एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न, दुसरी धाव देखील पूर्ण, दुहेरी धावेमध्ये रूपांतर केले रोहित यांनी. पण पहा मात्र आता हा सामना एक चेंडू आणि 6 धावांची आवश्यकता. पहा अनुज की रोहित, अनुज की रोहित, बघूया काय घडतंय या सामन्यामध्ये आणि काय बिघडतंय.
रोहित की अनुज, अनुज की रोहित. पहा, मोठं बॅटल रंगलेलं आहे आता या भूमिपुत्र क्रीडांगणावर. पुढचा चेंडू, एक चेंडू 6 धावा. बघूया काय घडतंय. आणि हा चेंडू येतोय व्हाईट बॉल. पहा, आता मात्र खरी मजा येईल मॅच मध्ये. एक चेंडू आणि 5 धावांची आवश्यकता. पहा, पंचांशी वाद करू नये अनुज संघ. पंचांचा अंतिम निर्णय राहील. कृपया पंच देतील ते निर्णय योग्य निर्णय आहेत. पुढचा चेंडू अनुजसाठी, एक चेंडू 5 धावांची आवश्यकता. रोहित अजून स्ट्राईक वरती आहे. तरी पुढचा चेंडू अनुज यांचा फटका मारला, आता सुद्धा ते चेंडू हवेत, मिस टाइम स्ट्रोक झाला.